नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे दोन हजार सहाशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, आवक आलेली पंधराशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे दोन हजार आठशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, आवक आलेली चारशे एक क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी जात आहे लाल कांदा, आवक आलेली दोन हजार सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणी बघा जास्तीत दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी दोन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी दोन हजार नऊशे.